स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण पाहतोय सध्या जोर धरत आहेत. नगर परिषदेच्या निवडणुका सुरुवातीला होत आहेत आणि या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय सर्वच पक्ष स्वबळावर लढण्यावर जोर देत आहेत आणि तसंच होत देखील आहे. मग अशा पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये आणि या नगर परिषद निवडणुकीमध्ये विशेषतः वंचित बहुजन आघाडी ही स्वतंत्र लढत असल्या कारणाने पुन्हा खरं तर वंचित बहुजन आघाडीला यश मिळेल का किंवा पानिपत काँग्रेसचं होण्यासाठी वंचित बहुजन आघाडी कारणीभूत ठरणार आहे का? आणि विशेष म्हणजे आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीने खरं तर एकट्याने लढायचं ठरवल्यामुळे आज आपण पाहतोय काँग्रेसच्या गोटामध्ये नाराजी सुरू आहे आणि काँग्रेसने अनेक ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने आणि काँग्रेसने युती तोडलेली आपल्याला दिसून येते. आणि मग अशा पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि एकूणच या महानगरपालिका, नगरपालिका या सर्व निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी विरोधी पक्ष पक्ष म्हणून समोर येणार आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहितच आहे, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीमुळे खरं तर काँग्रेसचं पानिपत महाराष्ट्रामध्ये झालं, लोकसभेच्या निवडणुकीत देखील पानिपत झालं आणि मग अशा पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या नावाने खरं तर काँग्रेस गोटामध्ये बोंबाबोंब सुरू झालेली होती आणि मग याचाच आपण पाहतोय की सर्वसामान्य जनते जनतेवर काय प्रभाव पडला होता. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगली मतं घेऊन अनेक ठिकाणी जवळपास एकशे वीस मतदारसंघामध्ये काँग्रेसला पराभवाला समोर जावं लागलं, राष्ट्रवादी काँग्रेसला पराभवाला समोर जावं लागलं आणि मग अशा पार्श्वभूमीवर नगर परिषदेच्या निवडणुका आता सुरुवातीला आहेत आणि मग या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसने खरं तर वंचित बहुजन आघाडीसोबत युती केली होती, परंतु वंचित बहुजन आघाडीने अनेक ठिकाणची युती तोडलेली आता आपल्याला दिसून येते. विशेष करून आपण पाहतोय की नांदेडमध्ये त्यांनी युती केली आणि अवघ्या दहा ते आठ दिवसामध्ये ती युती तुटली देखील आणि मग अशा पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी ही स्वतंत्र लढणार असल्या कारणाने मग वंचित बहुजन आघाडी हा पक्ष स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये विरोधी पक्ष म्हणून समोर येणार का, हा देखील प्रश्न आहे, याच्यावर देखील चर्चा सुरू आहे. आपण पाहतोय की मराठवाड्यामध्ये सध्या ज्या काही नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्ष महायुतीचे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट असेल किंवा इकडे आपण पाहतोय भारतीय जनता पक्ष असेल, या तिन्ही पक्षांनी प्रत्येक नगर परिषदेमध्ये स्वबळावर निवडणूक लढण्यासाठी कंबर कसलेली आपल्याला दिसून येते. काही ठिकाणी युती आहे, परंतु मराठवाड्यात तसं चित्र मात्र आपण पाहतोय की स्वबळावर प्रत्येकाने लढण्याचा निर्णय घेतल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये स्वबळावर निर्णय घेतल्या कारणाने वंचित बहुजन आघाडीचा एक मतांचा गठ्ठा आहे, त्यामुळे कदाचित या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी विरोधी पक्ष म्हणून समोर येऊ शकतो, अशी देखील चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. परंतु या सर्व पार्श्वभूमीवर एक आपल्याला सांगता येतं की काँग्रेसचं नेमकं पानिपत का झालं, याला खरंच वंचित बहुजन आघाडी कारणीभूत आहे का, किंवा युती करून पुन्हा हे युती का तुटते, असे अनेक प्रश्न आपल्या समोर येतात. खरं तर नांदेडचं उदाहरण आपण घेऊयात. नांदेडमध्ये त्यांचे पदाधिकारी अविनाश भोसीकर यांनी जाहीर केलं की आमची युती तुटलेली आहे. याचं कारण असं आहे की सुरुवातीला फिफ्टी फिफ्टी म्हणजे पन्नास पन्नास जागांचा पन्नास पन्नास टक्के जागांचा फॉर्म्युला होता आणि या फिफ्टी फिफ्टीच्या फॉर्म्युल्या वर आमची युती झालेली होती, परंतु काँग्रेसने आम्हाला तीन ते चार जागावरच आमची बोळवण केली म्हणून आमची ही युती तुटली, असं अविनाश भोसीकर यांनी नांदेडमध्ये जाहीर केले. आणि मग या सर्व पार्श्वभूमीवर आपल्याला सांगता येते ही नेमकी युती का तुटली तर हे कारण समोर येत आहे. परंतु अवघ्या अर्धा दिवसामध्ये जर ही युती तुटत असेल तर कुठेतरी काँग्रेसनं शिकण्यासारखं आहे. कारण आपण पाहतोय नुकत्याच बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचं पानिपत झालं म्हणण्यापेक्षाही अगदी सुपडासाफ झाला आणि अशा पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या या ज्या काही निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असेल किंवा नगरपालिका किंवा महानगरपालिका असतील, या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये खरं तर काँग्रेसने वंचित सोबत युती करणं, वंचितच्या अटी मांडणं हे शहाणपणाचं ठरलं असतं, परंतु तसं काँग्रेसनं केलं नाही. याचा फटका येत्या काळामध्ये नक्कीच खरं तर काँग्रेसला बसणार आहे. कारण आपण पाहतोय अनेक ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीवरून आपण जर निष्कर्ष काढला तर एकशे वीस मतदारसंघामध्ये काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीमुळे पराभवाला सामोरं जावं लागलं. तेवीस मतदारसंघ असे होते की या तेवीस मतदारसंघामध्ये वंचितने अतिशय चांगला प्रभाव दाखवला, तर नऊ मतदारसंघ असे आपल्याला सांगता येतील विधानसभेची की या नऊ मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या आधी म्हणजे वंचित बहुजन आघाडी दुसऱ्या स्थानी होती, तर काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार हे तिसऱ्या स्थानी फेकले गेले होते. आणि मग असं जर असेल तर काँग्रेसनं खरं तर इथे शिकण्यासारखं होतं. एकतर बिहारमध्ये पानिपत झालं आणि इथे आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडी सोबत युती करायची आणि काही काळामध्ये ती युती तोडायची, ही भूमिका जी काँग्रेसनं घेतलेली आहे ती भूमिका अत्यंत धोक्याची काँग्रेससाठी असणार आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीने सांगितलं की आम्हाला सन्मानपूर्वक जागा पाहिजे, सन्मानजनक जागा पाहिजे आणि आम्हाला फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला मान्य आहे आणि याच निकषावर आम्ही नांदेडला युती केली होती, परंतु नांदेडमधली युती तुटली असं अविनाश भोसीकर त्यांचे पदाधिकारी हे सांगत आहेत. यावरून आपल्याला सांगता येतं की कुठेतरी काँग्रेस हे आपल्या एकूणच जे आतापर्यंतचं राजकारण आहे, आतापर्यंतच्या राजकारणामध्ये एक किंवा दोन जागावर खरं तर आंबेडकरवादी पक्षाची बोळवण करणारं काँग्रेस आता कुठेतरी चुकत आहे. आणि ही वेळ आहे, खरं तर ही वेळ आहे की काँग्रेसनं वंचित बहुजन आघाडीला सोबत घेणं आणि त्यांचे विशेषतः लाड पुरवणं हे काँग्रेसला करणं गरजेचं आहे. त्याशिवाय पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये कमबॅक करता येणार नाही, कारण आज आपण पाहतोय लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास काँग्रेसचं पानिपत झाले. काँग्रेस आता देशातूनच खरं तर हद्दपार झालेली असताना अशा पार्श्वभूमीवर पुन्हा आपला पारंपरिक मतदार आपल्याकडे वळवायचा असेल तर वंचित बहुजन आघाडीसोबत युती करणं हे गरजेचं आहे, परंतु तसं होत नाही. आणि म्हणून ही युती का तुटली याची काय कारणं अविनाश भोसीकर यांनी सांगितली असले तरी एकूणच महाराष्ट्राचा विचार करायला गेलं तर आम्हाला सन्मानजनक जागा द्या असं बाळासाहेब आंबेडकर कायम म्हणतात की आमचा सन्मान झाला पाहिजे तरच आम्ही युतीमध्ये राहू. आपण पाहिलं असेल की नुकतीच आता जी काही बाळासाहेब आंबेडकरांची संविधान सन्मान सभा मुंबईत पार पडली आणि प्रचंड गर्दी बघितल्यानंतर मुंबई महानगरपालिका असो की महाराष्ट्रातल्या इतर महानगरपालिका असो, या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडी निश्चितच प्रभाव टाकणार आहे, निश्चितच एक निर्णायक भूमिका बजावणार असल्याचं एकूण चित्र आपल्याला या सगळ्या संख्येवरून पाहायला मिळतं. आणि मग अशा पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीसोबत युती करणं हे काँग्रेससाठी खरं तर अपरिहार्य होतं, परंतु काँग्रेस तसं केलं नाही आणि आता आपण पाहतोय अनेक ठिकाणची युती तुटत आहे. आणि मग असं झालं तर येत्या काळामध्ये काँग्रेससाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी खरं तर ही धोक्याची घंटा असणार आहे. स्थानिक पातळीवर आपण पाहिलं असेल, स्थानिकचं राजकारण वेगळं असतं, स्थानिक पातळीवरची राजकीय गणितं वेगळी असतात, जातीय समीकरणं वेगळी असतात आणि आपण पाहतोय की अशा वेळी वंचित बहुजन आघाडीकडे एक मतांचा गठ्ठा आहे आणि तो एक मतांचा गठ्ठा ज्याच्या पारड्यात पडला त्याच्याकडे यश जाऊ शकतं, परंतु काँग्रेसनं आजही आपण पाहतोय काँग्रेस कुठेतरी जुळून घ्यायला तयार नाही असं चित्र दिसत आहे. कारण एकूणच त्यांच्या मुलाखती म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या मुलाखती असतील किंवा बाळासाहेबांची एकूण भूमिका असेल, या भूमिकेवरून दिसते की काँग्रेस कुठेतरी त्यांच्यासोबत हात मिळवणी करायला तयार नाही. म्हणजे एकीकडं सभागृहामध्ये एक बोलायचं, सभागृहाच्या बाहेर एक बोलायचं असा आरोप बाळासाहेब आंबेडकर करतात की मीडियासमोर वेगळं बोलायचं आणि सभागृहाच्या म्हणजे जेव्हा बैठका होतात तिथे वेगळं बोलायचं आणि मीडियासमोर वेगळं बोलायचं, ही जी काही काँग्रेसची भूमिका आहे हीच भूमिका आम्हाला पटत नाही असं मत बाळासाहेबांनी अनेक वेळा व्यक्त केलेलं आहे. आणि मग अशा पार्श्वभूमीवर खरंच महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी विरोधी पक्ष म्हणून समोर येऊ शकतो. जर काँग्रेसने युती केली तर स्वाभाविक आहे दोघांच्या मिळून चांगल्या जागा येतील, परंतु तसं झालं नाही तर आज आपण पाहतोय विरोधी पक्ष म्हणून नगर परिषदेच्या निवडणुकीत तरी आता चित्र असं आहे की सध्या तरी वंचित बहुजन आघाडीच प्रत्येकाला आपला विरोधी पक्ष वाटत आहे आणि त्यांच्याच विरोधामध्ये आपण निवडणूक लढतोय. काँग्रेसचं सध्या कुठंच काही दिसून येत नाही. याचं कारण असं आहे की आज आपण पाहतोय आज घडीला नांदेड जिल्ह्याचं जर उदाहरण घ्यायला झालं तर आज नांदेड जिल्ह्यामधल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये जवळपास नांदेडचे मोठे नेते एकेकाळी मुख्यमंत्री असलेले अशोकरावजी चव्हाण साहेब हे भाजपमध्ये गेल्यामुळे तिथलं चित्र जर आज आपण पाहिलं तर ते चित्र जे आहे स्वाभाविक आहे की त्यांचा मताचा गठ्ठा, त्यांचा एक प्रभाव जिल्ह्यामध्ये असल्यामुळे आजही त्या नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने भाजपकडे अशोकराव चव्हाणांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते आणि जनता जाताना दिसत आहे. आणि अशा पार्श्वभूमीवर खरं तर वंचित बहुजन आघाडीच त्यांना आपला विरोधी पक्ष वाटत आहे. एकूणच काय तर काँग्रेसने आपल्या प्रत्येक मुद्द्यावर ठाम राहावं किंवा काँग्रेसने एक निर्णायक भूमिका घ्यावी, एक स्पष्ट भूमिका घ्यावी असं मत खरं तर जनमानसांमध्ये दिसून येत आहे. एकीकडे ईव्हीएमला विरोध करायचा, ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे म्हणायचं, दुसरीकडे पुन्हा मतचोरीचा घोटाळा आहे म्हणून सांगायचं. कुठल्या तरी एका मुद्द्यावर आपल्याला ठाम राहावं लागेल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे संविधान संविधान बदलाचं नरेटिव्ह तयार केलेलं होतं, ते नरेटिव्ह फेक निघालं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलाचं जे काही नरेटिव्ह तयार केलं ते फेक निघालं आणि जनतेने दाखवून दिलं की हे होणार नाही, संविधान कुठलंही संविधान बदलता येणार नाही आणि या सगळ्या नरेटिव्हला लोकांनी मान्यता दिली नाही. परंतु त्यानंतरही खरं तर काँग्रेस काँग्रेसने काही शिक शिकणे शिकले असे मला वाटत नाही, कारण बिहारच्या निवडणुकीमध्ये मतचोरीचा मुद्दा पुढे आणला. एकीकडे ईव्हीएमचा घोळ सांगायचं, ईव्हीएम हॅक करता येतं, ईव्हीएमचा घोटाळा सांगायचा आणि दुसरीकडे मात्र ईव्हीएमला विरोध न करता अचानकच उडी घेऊन इकडे मत चोरीचा आरोप करायचा. म्हणजे हे जे काही आहे हे काँग्रेस आपल्या विचारावर ठाम राहत नाही. राहुलजी गांधी हे खरं तर विचारावर ठाम राहत नसल्यामुळे काँग्रेसचं पानिपत होतंय की काय ही चर्चा सोशल मीडियामध्ये लोक करत आहेत. लोकांचं मत असं दिसून येतंय की काँग्रेसनं आपल्या भूमिकेवर ठाम राहावं, एकतर ईव्हीएमला तरी विरोध करावा, नाही तर मग मतचोरीचा तरी मुद्दा घ्यावा. खरं तर या मुद्द्यामुळे बिहारच्या निवडणुकीमध्ये काहीतरी बदल होईल असं अनेकांना वाटलं, परंतु त्याला देखील जनतेनं नकार दिला आणि तिथे देखील बिहारमध्ये देखील काँग्रेसचं पानिपत झालं. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये नेमकं काँग्रेस काय करते आणि वंचित बहुजन आघाडीची नेमकी भूमिका काय राहते, काही विरोधी पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी पुढे येते का हे खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.